नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. सध्या पलूसमध्ये निवडणुकीचे वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच पलूसमध्ये काल दुपारपासून धक्कादायक प्रकार घडलाय. काल दुपारी काहींच्या व्हॉट्सअपवर अभिजित शिंदे फ्रॉड आहे असा ग्रुप तयार करण्यात आला. त्यामध्ये पलूसमधील अनेक व्यक्तींना ॲड करून त्या ग्रुपमध्ये ए आयद्वारे फोटो मॅप करून व्हॉट्सअप नंबरवरील डी पीचे फोटो कॉपी करून ते ए आयद्वारे महिलेचे आणि पुरुषांचे फोटो जोडून ग्रुपमध्ये टाकत आहेत आणि अश्लील भाषेत मेसेज करीत आहेत. हा सगळा प्रकार आमचे प्रतिनिधी शिवकुमार खारकांडे यांना समजला. त्यांनी त्वरित दिगंबर दादा पाटील, सागर सुतार आणि पलूस येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना घडलेला प्रकार सांगितलाय. सिद्धेश्वर जंगम यांनी त्या ग्रुप ॲडमिनला कॉल केल्यावर त्याला विचारले असता त्यांनी मी फायनान्स कंपनीचा एजंट आहे आणि आमच्याकडून त्या व्यक्तीने चाळीस हजाराचं क्रेडिट कार्डचं लोन घेतलंय असं सांगितलंय. जंगम साहेबांनी त्या नंबरचं लोकेशन ट्रेस केले असता ते पुण्यातील एका अपार्टमेंटमधील होतं, पण ते दहा वर्षापूर्वीच अपार्टमेंट सोडून गेले होते. तो पत्ता दहा वर्षापूर्वीचाच असल्याने तो मोबाईल नंबर हॅक झालाय की नाही अजून समजलं नाही, परंतु त्याची तक्रार SANGLI सायबर सेलकडे गेले. याचा पुढील तपास पलूस पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, SANGLI पोलीस अधीक्षक घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस पोलीस स्टेशन करीत आहे.
मी सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक, पलूस पोलीस ठाणे, SANGLI जिल्हा. आज पलूस येथील ग्रामस्थांच्या व्हॉट्सअपवरती एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवून एक इसम, संशयित इसम हा पलूसमधील महिलांचे, पुरुषांचे फोटो पाठवत आहे. ते तो मॉर्फ करून, एडिट करून ए आयच्या माध्यमातून पाठवत आहे असे दिसत आहे. तर याबद्दल पलूस पोलीस ठाणे व सायबर क्राईम SANGLI असे दोघेही माननीय पोलीस अधीक्षक श्री घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती बारवकर मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भवड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास करीत आहोत. लवकरच जो कोणी असे कृत्य करीत आहे त्यास आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करू. या प्रकाराबद्दल कोणीही अफवा पसरवू नयेत, अगर विनाकारण कोणावरती संशय घेऊ नये. काही शंका असल्यास पलूस पोलीस ठाणे येथे आमच्याशी संपर्क साधावा. सर्वांना असे आमची विनंती आहे. धन्यवाद.
Shivkumar Kharkande, seven star news, Palus.